पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर मनापासून स्वागत मित्रांनो. आजचा जो ट्रॅक आहे आपला दोन आता दोन किल्ले आपण बघितले, त्याच्यानंतर आपण प्राचीन शिव मंदिर शामगाव जो घाट आहे त्या घाटामध्ये असणारं प्राचीन शिवमंदिराचं आपण दर्शन घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे आपल्याला समोर दिसतो मित्रांनो, हा समोरचा जो प्रदेश आहे हा जुना असा ऐतिहासिक शामगाव घाट म्हणून प्रसिद्ध आहे. ते तुम्हाला मी दाखवत आहे घाट. हे पहा, जबरदस्त असा घाट आहे. आणि आता आपण चाललेलो आहे प्राचीन शिवमंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर चला, जय शिवराय. नवीन अशा माहितीसाठी आपलं चॅनल हे नेहमीच आपला सोबत असणार. तर कसा वाटतो व्हिडिओ याबद्दल नक्कीच कळवा. तर चला, प्राचीन शिवमंदिराचं दर्शन घेण्यासाठी आपण जात आहोत. पावसात खूप जबरदस्त वातावरण असतं, परंतु आता आपण या परिसरामध्ये दोन किल्ले पाहण्यासाठी आलो होतो. तर जात असताना आपण दर्शन घेत आहोत शामगाव शामगाव घाटामधील प्राचीन शिवमंदिर. ही पहा मित्रांनो, जुन्या अशी पिंड आपण पाहत आहोत, प्राचीन शिवमंदिर आणि त्या ठिकाणी असणारी पिंड. पाठीमागच्या बाजूला आपण बघतोय काही अवशेष आहेत. चला, या ठिकाणी आपल्या देवीची एक मूर्ती आहे, त्याचे आपण दर्शन घेत आहोत. आणि चला, तर अशा पद्धतीने हा ऐतिहासिक वारसा असणारा घाटामध्ये याचं आपण दर्शन घेतलं. तर पुढच्या मार्गाला आपण जाणार आहोत.
हे आता राजाचं कुर्ले नागझरी फाटा, त्या रोडवरून आपण राजाचं कुर्ले जाणार आहे. तिथं भोसल्यांची आहे आणि हा जो समोर दिसलो तो फाटा तो नागझरी फाटा आहे. या नागझरी फाट्यावरून आपल्याला आत यायला लागतं. या फाट्यावरून नागझरी फाट्यावरून आत आल्यानंतर आपण हा जो रोड आहे तिथून सरळ हा ट्रॅक आहे समोरचा राजाचं कुर्ले.